गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
दोघांनी मिळून. एवढ्या शेतात मग माझं कसं पोट भरायचं? अहो, पण हात खाल्ला असतं ना आपण दोघांनी मिळून. याच्यातच घेऊ का डाळ? काय, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काही म्हणत नाही. मला एकच
नक्की ना? नाही तर परत म्हणशील.
जेवणाचं काय म्हणलं, तुमच्या मेवणीला विचारा, मला विचारायचं ना.
नाही नाही, पण मी दाजी तुला काय ऑप्शन नाही ना?
मला काय प्रॉब्लेम नाही बाबा. मी काही करणार नाही.
म्हटलं आता रेसिपी बघून कंटाळा आला.
आधी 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 साली होती, आधी घरवाली.
बस ना अजून. नाही झालं.
संपे का तुम्हाला दोघांना संपे?
नाही ग, माझं झालंय, मी आपली मजा केली.
काय करताय तुम्ही?
आल्या आल्या सासूबाईंनी मला कामाला लावले, भांडी घासायला. जेवायला पण नाही दिलं मला, पहिलं कामाला लावले.
किती सासूरवास आहे ना. काय जेवायला पण दिलं नाही.
कोणाला? असून बायला ना?
मग आल्या आल्या कामाला लावलं.
हा, मग आता सुनाचंच घर आहे म्हणल्यावर तिला करणंच आहे. आता काय करायचं मग? मग आम्ही कोणाच्या जेव्हा मजा करायची? आता आमच्या पुरी गेले लग्न करू करू.
बरोबर आहे ना? बोला बोला.
मला सुचलंय म्हणून बोलते. तुझ्या वहिनीला सांग, माझं लग्न झालं तिकडे पिढव्या घ्यायला ये.
आणि आज माझ्याकडे माझी सगळ्यात मोठी बहीण आणि जिजू आलेले आहेत. म्हणजे थोडक्यात आमचे दाजी. हे आमचे सगळ्यात मोठे दाजी आहे, सगळ्यात मोठी बहीण आहे माझी ही, आणि ही बहिणीची मुलगी आहे. नमस्कार, मी Vaishali Bodke आणि आज आमच्याकडे गणरायांचं आगमन झालेलं आहे आमच्याकडे आणि त्याच्यासाठी आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत. ते पाहुणे आहेत माझे दाजी आणि ही माझी मोठी ताई आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला गणपतीच्या दर्शनाला आमच्याकडे आलात तर?
खूप छान वाटतंय. सगळीकडेच गणपतींचं आगमन झालेलं आहे. आमचे मेवणीबाई आणि आमचे साडूबुवा बोडके, श्रीवसो बोडके यांच्याकडे गणपती आलेत. आम्ही नेहमीच त्यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी येत असतो. आता आम्ही अक्षरशः गावी निघलोय, पण म्हटलं चला जाता येतं एकदा एक चक्कर मारूया आणि गणपतीचे आशीर्वाद घेऊया.
झालेला आहे माझ्या घरी. तर गणपतीसाठी तू आली आहे तर कसं वाटतंय तुला आज?
पहिली गोष्ट म्हणजे बहिणीच्या घरी आले, त्याच्यामुळे खूप आनंद झालाय आणि आजचा दिवस म्हणजे गणरायाचं आगमन झालंय. खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय आणि गणराय तुम्हाला चांगले आशीर्वाद देवोत, तुमचा संसार फळो फुलो हीच असा इच्छा. Thank you.
आणखी जवळ मागे पुढे.
आज माझ्या घरी गणपती आलेले आहेत आणि त्याच्यासाठी माझ्या मोठ्या जाऊबाई आलेल्या आहेत, माझी मुलगी आलेली आहे, जावई आलेले आहेत आमचे आणि आमचे सगळे घरचे पाहुणे आहेत. तिकडे माझा नातू आहे, तो स्पेशल मोबाईलमध्ये खेळत आहे, PUBG खेळतोय. आणि आता तुम्हाला कसं वाटतंय आपल्या घरी गणपती बाप्पा आले तर?
छान वाटतंय. गणपती आल्यामुळं खूप छान वाटतंय. गणपती आल्यामुळं खूप छान वाटतं. आमचं सर्व कुटुंब एकत्र येतं आणि गणपतीमुळे खूप आनंद वाटतो. खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही उत्सव साजरा करतो. पूनम, तू माहेरी आले, तुला कसं वाटतं?
मला गणपतीला येऊन आनंद झाला. मला दरवर्षी आमंत्रण भेटतं. गणपतीला येऊन खूप प्रसन्न वाटतं आणि गणपती हा सण खूप छान आहे, मलाही आवडतं.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या.